अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, नववर्ष सुरू झालेलं आहे. तर नववर्षातील पहिला सण म्हणजे makar sankrant. makar sankrant हा नववर्षातील पहिला सण तिळगुळ वाटून, पतंग उडवून आनंदात आणि उत्साहात सण साजरा केला जातो. अगदी तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजनाला महत्त्व आहे. सुवासिनी एकत्र येऊन सुगड पूजतात. चला तर मग पाहूयात सुगड पूजनाची शास्त्रशुद्ध पद्धत. तर सुगड पूजन करण्यासाठी लागणार आपण साहित्य आधी बघून घेऊयात. इथं मी पाच सुगड घेतलेली आहेत, याला लोटकी देखील म्हटलं जातं. तसेच इथं सुगडावरील हे झाकण आहे, याला पंती देखील म्हटलं जातं. त्यानंतर रांगोळी, हळदी कुंकू, इथं मी एक दिवा घेतलेला आहे. त्यानंतर अगरबत्ती. तसेच आपल्याला सुगडामध्ये घालण्यासाठी काही साहित्य लागणार आहे, तर ते आता आपण पाहूयात. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे गाजर, वरण्याच्या शेंगा, हरभरा, ऊस, भुईमुगाची शेंग, अक्षदा आणि तीळ. तर तुम्ही हे साहित्य तुमच्या गावच्या पद्धतीनुसार वापरू शकताय. तसेच मी इथं थोडी फुलं घेतलेली आहेत. त्यानंतर इथं मी प्रसादासाठी तिळाच्या वड्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण सुगड पूजन कसे केले जाते ते पाहूयात. सुगडाची पूजा पाटावर किंवा चौरंग मांडून त्यावर केली जाते. तर मी इथं चौरंग मांडून त्यात ती जागा सुशोभित करून घेतलेली आहे. इथं मी कर्दळीचे खांब वापरलेले आहेत. तर इथं आता आपण चौरंगावरती सुगड पूजन करायचं आहे. तर सुगड ठेवण्याआधी आपण त्याच्या खाली थोड्या अक्षदा घालून घेऊयात. तर इथं मी पाच ठिकाणी अक्षदा घालून घेते. काही जणांच्या घरी एका सुवासिनीसाठी पाच सुगड पूजले जातात, प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. तर हे सुगड पूजण्याआधी आपल्याला याला हळदी कुंकू लावून घ्यायचे. आपण हे सुगड धुवून घेतले तरी देखील चालतील. तर मी तर आता सुरुवातीला हळदी कुंकू लावून घेते. इथं मी रंगीत सुगड घेतलेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जर मातीचे सुगड घेतले असतील तर त्याच्यावर तुम्ही हळदी कुंकवाची बोटे देखील ओढू शकताय. तर अशा पद्धतीने मी सर्व सुगडांना हळदी कुंकू लावून घेते. तसेच आपण एक झाकण म्हणजेच पंती घेतलेले आहे, त्याला देखील हळदी कुंकू लावून घेऊयात. तर आता आपण हे सुगड अक्षदावरती ठेवून घेऊयात. तर सुगड पूजनासाठी आपण इथं काय साहित्य घेतलेलं आहे, गाजर घेतलेला आहे, वरणा घेतलेला आहे, हरभरा, ऊस तसेच भुईमुगाची शेंग घेतलेली आहे. तर याच्या मागे एक शास्त्रीय कारण देखील आहे. तर ही पिके या दिवसामध्ये निघालेली असतात शेतामधून, तर त्याचं पूजन करण्यासाठीच सुगड पूजन केलं जातं. तर आता आपण हे साहित्य सुगडामध्ये घालून घेऊयात.
तसेच आपल्याला या पंतीमध्ये देखील घालायचं आहे. तर इथं मी गाजर घालून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण वरणा घालूयात. जर तुमच्याकडे गव्हाच्या लोंब्या असतील तर त्या देखील याच्यामध्ये घातल्या जातात, काही ठिकाणी तशी देखील पद्धत आहे. तर आता आपण याच्यामध्ये भुईमुंगाची शेंग घालूयात. त्यानंतर ऊस, तसेच आता आपण हरभरा घालूयात. त्यानंतर तीळ. तर मकर संक्रांतीच्या सणाला खूप थंडी असते, त्यामुळेच आपल्याला उष्ण पदार्थ सेवन करण्याची गरज असते, म्हणूनच या दिवसामध्ये तिळाचे पदार्थ खाल्ले जातात. आता आपण थोड्याशा अक्षदा घालून घेऊयात. भारतातील सर्व सणवार शेतीशी संबंधित आहेत. पिकांची लागण करताना जसे सण साजरे होतात अगदी तसेच सण पीक काढणीच्या वेळी साजरे केले जातात. शेतीमुळे पिके हाती आल्यानंतर त्यांची पूजा केली जाते. सुगड म्हणजे शेतीमालांनी भरलेला घट, त्याचा अपभ्रंश नंतरच्या काळात सुगड असा झाला. शेतात पिकलेल्या धान्याला घटात भरून मकर संक्रांतीच्या दिवशी पूजन केले जाते. त्यानंतर सुवासिनी एकमेकीच्या घरी जाऊन वाणाची देवाणघेवाण करतात. काही ठिकाणी सुगडदान करण्याची ही पद्धत असते. तर आता आपल्याला ही पंती मधल्या सुगडावरती ठेवून घ्यायची आहे. तर आता आपण पूजेभोवती रांगोळी काढून घेऊया.
makar sankrant हा सण हिवाळ्यामध्ये येतो, म्हणून मकर sankranti दिवशी काळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं जातं. यामागे देखील एक शास्त्रीय कारण आहे, ते म्हणजे काळा रंग उष्णता शोषून घेतो, म्हणून काळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं जातं.
तर इथं मी डेकोरेशनसाठी लाईटवरील पंत्या वापरलेल्या आहेत. तर इथे आता आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. तसेच आपल्याला देवाकडे प्रार्थना करायची. तर हा नववर्षातील पहिला सण आहे, तर आपल्याला सुख, शांती, समृद्धी आणि चांगलं आरोग्य लाभू देत अशी प्रार्थना आपल्याला देवाकडे करायची आहे. तसेच आता मी इथं अगरबत्ती लावतेय. तर इथं आपल्याला अगरबत्ती देखील ओवाळून घ्यायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
तसेच इथं आपल्याला tilachi vadi व तिळगुळ याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तर आता आपण सुरुवातीला नैवेद्य दाखवून घेऊया. तसेच आपल्याला याच्यातील थोडे तिळगुळ सुगडावरती घालून घ्यायचे आहेत. तर आपण प्रत्येक सुगडामध्ये थोडे थोडे तिळगुळ घालून घेऊया.
makar sankranti दिवशीच नववधूला वाण म्हणजेच वौसा सुद्धा देण्याची पद्धत आहे.
तर इथं आता आपलं सुगड पूजन झालेलं आहे. तर आता आपण नमस्कार करून घेऊयात. तर इथं आता आपण सुगड पूजन कसे करायचे हे पाहिले. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.